नमस्कार, पब्लिक व्हॉइस चॅनलमध्ये आपले स्वागत. कार्यकारी अभियंता अशोक येरेकर यांच्या आईची पुण्यतिथी बुद्धलेणीच्या पायथ्याशी साजरी करण्यात आली. यावेळी बौद्ध भिक्खूंना अन्नदान व अर्थसहाय्य करून ही पुण्यतिथी साजरी केली. या कार्यक्रमात पदाधिकारी, नागरिक व पाहुण्यांची खूप मोठी गर्दी होती.
परिवाराच्या भोजनदानानिमित्त मनोकामना आशीर्वाद. Adhivāsi tumo bhante saṅgho bhojanaṃ pānīyaṃ parikappita anukampa upādāya paṭiggaṇhātu muttamaṃ. Dutiyampi tatiyampi bhante saṅgho, आम्ही येरेकर परिवार दिवंगत मातोश्री रुक्मिणीबाई वामनराव येरेकर यांच्या सुगतीसाठी बुद्धलेणी येथे भिक्खू संघाला भोजनदान, अर्थदान श्रद्धापूर्वक देत आहोत. भिक्खू संघाला विनंती करत आहोत, आम्ही वाढलेल्या भोजनाचा स्वीकार करा.
Sādhu, sādhu. Paṭisaṅkhā yoniso piṇḍapātaṃ paṭisevāmi.
जवळपास 1000 कोटी वृक्षांचं वृक्षारोपण या ठिकाणी हा कार्यक्रम आजपासून सुरुवात करतो. आपण सर्वांनी प्रतिसाद दिला त्याबद्दल मनपूर्वक धन्यवाद. ऐकल्यामुळे हे सुंदर असं गीत महाकवी लोककवी गुरुवारी वामनदादा कर्डकांच्या अनामत ध्वनीमध्ये विनंतीचा आहे. चीफ इंजिनियर साहेबांचे स्वीय सहाय्यक सन्माननीय गंगावणे सरांचे या ठिकाणी आगमन या ठिकाणी सत्र केले, त्याबद्दल धन्यवाद. नुकत्याच आगमन झालेले आपल्या समाजातील सर्वांचे सुपरिचित समाजभूषण, समाजरत्न आणि दानशूर व्यक्तिमत्व आदरणीय सेवानिवृत्त मुद्रांक जिल्हाधिकारी VS Santhive sir, आपल्या धर्मभगिनी एकदा.
नारायण वामनराव येरेकर, राहणार कामारी, तालुका पूर्वीचा हदगाव, आताचा हिमायतनगर आणि माझा नेटिव्ह जिल्हा आहे नांदेड.
आज सर, आज काय कार्यक्रम होता आणि या परिसरातच का आयोजित केलं?
आता याच्यामध्ये आमचे लहान बंधू म्हणजे अशोक येरेकर हे इथे जिल्हा कार्यकारी अभियंता आहेत इथे PWDला आणि त्यांनी असं सांगितलं की आतापर्यंत आपण आईचं आणि वडिलाचं हे जे आहे पुण्यतिथी आपापल्या घरी किंवा मग आपल्या कौटुंबिक परिवारामध्येच करत आलेलो होतो, परंतु म्हणे आता यापुढे आपण असं करावं की आपल्या आईचं आणि वडिलाचं दरवर्षी एका भावानं सगळी जबाबदारी घेऊन पुण्यतिथी साजरी करावी आणि वडिलाची सुद्धा. तर याप्रमाणे त्यांनी पहिला पुढाकार घेऊन यावर्षी आईची पुण्यतिथी इथे बुद्धलेणीच्या परिसरामध्ये करण्याचं आयोजन केलं आणि संपूर्ण त्याचा जो काही खर्च जो काही असेल तो त्यांनी करायचा.
आज काय काय कार्यक्रम होता?
आता इथे आईची आज 21 तारीख आहे, तर ते 21 तारखेला जून महिन्यामध्ये आई मरण पावली होती. त्याला आता जवळपास 1991मध्ये त्यांचं तिथं निधन झालं होतं. तर त्या निमित्ताने आजचं पुण्यतिथी ज्याला म्हणतो आपण, तर पुण्यानुमोदन म्हणत नाही, पुण्यानुमोदन ते पहिल्या याच्या ज्यावेळेस होते त्यावेळेस असतं, पण आता याला पुण्यतिथी म्हणतात. या निमित्तानं मग त्यांनी आयोजन केलं आणि या बुद्धलेणीच्या परिसरामध्ये सार्वजनिकरित्या करायचं, जवळचे आपले पाहुणे, मित्रमंडळी आणि इतर काही समाजातील असेल त्यांनासुद्धा आमंत्रण द्यायचं आणि ज्या आपण परिसरात राहतो तिथल्या सर्वांना बोलवायचं, अशा पद्धतीने त्यांनी नियोजन केलं. आणि महत्त्वाचा मुद्दा म्हणजे याच्यामध्ये भोजनदानाला आपल्या धम्मामध्ये, बौद्ध धम्मामध्ये फार महत्त्वाचं आहे. अनेक प्रकारचे दान आहेत, त्याच्यात भोजनदान एक आहे. तर सर्वांना भिक्खू संघाला, जेवढ्या भिक्खू संघ येतील त्या भिक्खू संघाला जेवण द्यायचं. त्याच्यानंतर त्यांची धम्मदेशना होईल ती ऐकायची, नंतर मग आपण सर्वांनी जेवण करायचं. हा थोडक्यात आपला हा कार्यक्रमाचा गाभा होता. त्यानुसार सकाळी 11 वाजेपासून लोकांना यायला सुरुवात झाली. बाकीचा कार्यक्रम तुम्ही पाहिलेला आहे. त्यानंतर मग बौद्ध म्हणजे भिक्खू संघाने त्याचं प्रवचन म्हणजे धम्मदेशना दिली. त्याच्यामध्ये फक्त महाथेरो विश्वानंद यांचं मुख्य प्रवचन झालं. त्यानंतर बोधिपालो यांचं उन्हाळ होतं, परंतु त्या स्वागताचा मध्येच त्यांनी कार्यक्रम घेतल्यामुळं तो कार्यक्रम थोडासा लांबल्यामुळं मग आणि वेळ झाली होती जेवणाला, त्यामुळे मग ते आटोपशीर घेतला. आणि नंतर हे ऑर्केस्ट्रा किंवा गाणं भगवान गौतम बुद्धाचे, बाबासाहेबांचे, रमाईचे आणि त्यांचं ते ऑर्केस्ट्रा आपले राजाभाऊ.
सर, तुम्ही चार बंधू, आई वडिलांनी तुम्हाला चांगले संस्कार दिले, शिक्षण दिले आणि मोठ्या पोस्टवरून तुम्ही सेवानिवृत्त पण झाले, तर काय सांगाल त्याबद्दल, आई वडिलांच्या संदर्भात?
आई वडिलांच्याबद्दलचं सांगायचं म्हणजे असं की आम्ही ज्या गावचे कामारीचे होतो, तर आई आणि वडील हे तर मजुरीच करत होते, शेती नाही किंवा काही नाही, आपल्याकडे काहीही नव्हतं. तर अशा परिस्थितीमध्ये त्या काळामध्ये जे एज्युकेशन शिक्षण घेतलं आम्ही, तर ते वडील आमचे पूर्वीचे उर्दू शाळेमधून चौथी झालेले होते, त्यामुळे त्यांना थोडीशी जाणीव होती शिक्षणाच्या, मुळे पुढे जाऊ शकतात. मग आम्ही शिकलो, शिकत गेलो. आमच्या आमची दुसरी पिढी आहे, पहिल्या पिढीमधले ते अधिकारी मोठ्या मोठ्या पदावर गेलेले आहेत. काही पोलीस खात्यात माझ्यासारखा अधिकारी पोलीस खात्यामधून SP म्हणून रिटायर होतो. माझा दुसरा भाऊ जो आहे त्याचा मोठा मुलगा जो आहे सदानंद, तो आता मुंबईला पोलीस इन्स्पेक्टर म्हणून आहे. म्हणजे आता आम्ही जसे शिकत गेलो मग तसे मुलंही शिकत गेले. आणि आपल्या बाबासाहेबांच्या संविधानाच्या माध्यमातून बाबासाहेबांनी आपल्या समाजासाठी तर केलंच केलं, पण सर्वांसाठीच केलेलं आहे. जे SC, ST, OBC, DTNT सर्वांसाठीच त्यांनी सवलती आणि आरक्षण वगैरे दिल्यामुळं आपण पुढे येऊ शकतो. तर हे फार मोठं योगदान आहे. बऱ्याच महापुरुष होऊन गेले, बऱ्याच लोकांवर. पूर्वी तर आपण धर्मामध्ये नव्हतो, परंतु जेव्हापासून बाबासाहेबांनी संविधान लिहून या देशाला संविधान अर्पण केलं.